नमस्कार मंडळी, मी वैशाली. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आणि चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आज ना मी मिस्टर आमचे ना स्वामी समर्थांच्या इकडं दर्शनला गेले होते, पंढरपूर आणि स्वामी समर्थ तिकडून आले, म्हणजे अक्कलकोटला गेले होते. आणि मी पण तिकडं ना गेले होती गेल्या वर्षी मी तिथं गेली होती. आता परत बघूया केव्हा जेव्हा आम्हाला स्वामी समर्थ आणि एकदा बोलवतात तेव्हा जाऊया आणि परत तेव्हा बी जाईन. आता फक्त मिस्टर असं गेलेले, ते म्हणजे जेंट्स जेंट्स होते ना ते गेले होते. त्यांनी ना एवढ्या छान छान गोष्टी घेऊन आल्या होत्या ना, त्या मस्तच गोष्टी आहेत. मी तुम्हाला त्या दाखवते बघा हा. आणि चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. मिस्टर ना आमचे पंढरपूरला गेले होते, त्यामुळे ना त्यांनी प्रसाद घेऊन आले. आणि तिथनं तिथं येताना आहे अशी सगळी फळं पण घेऊन आले, काहीतरी स्वीट घेऊन आले आम्हाला खायला. म्हणजे ते ना स्वीट बेसनचे लाडू आहेत, हे स्वीट घेऊन आले. आणि आर्यूला एक छोटंसं एरोप्लेन घेऊन आलेत, दाखवतो बघा एरोप्लेन. हे आर्यनला ना एक छोटंसं एरोप्लेन घेऊन आले. आणि एक त्यांनी एवढी छान घेऊन वस्तू घेऊन आलेत ना, मला पण ती खूप आवडली. दाखवतो थांबा एक मिनिट. हे बघा इथं आहे ती वस्तू, दाखवतो तुम्हाला. हे बघा एक मिनिट हा, दाखवतो थांबा. बघा कशी आहे बघा वस्तू, छान आहे ना, मला खूप आवडली ती सगळ्यात वस्तू. मग ती आम्ही ना आल्यावरती घेऊन ना मी ती देवाऱ्यामध्ये लावली आमच्या. हे बघा छान आहे.
बोट आहे बघ, बोट आहे बघ, बोट आहे.
बघा पहिली ना आम्हाला लहानपणापासून एक अशी बोट आम्हाला पण पहिली होती, ते आता ना ते पप्पा आर्यनचे आर्यनला घेऊन आलेत. हे बघा दाखवतो आम्ही ती चालू करून, एक मिनिट बघा हा. हे बघा हा, ते व्यवस्थित ठेवले ना आता. मग इकडं ना हे बघा कापूर त्याच्यामध्ये घातला आणि त्याच्यामध्ये आत ठेवले. हे बघा आत म्हणजे त्याच्यामध्ये वात पेटवली त्याला. मग आता आम्ही पण फर्स्ट टाइम एक्सपेरिमेंट करायला ना, बघूया तुमच्याबरोबरच शेअर करत. हा चालू होत नाही, त्याच्यामध्ये आवाज येतोय बघा कसा, बघा बघा हे बघा कसं झालं, चालू झाली बघा. हे बघा मला पण बघून आनंद होतोय. तुम्ही कोण कोण हे बघितलंय मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा कशी आहे एक्सपेरिमेंट, मला बघून ना हसायला येतोय भरपूर.
आर्यन झोपलेला म्हणून हे आम्ही चालू केलं, कारण तो चालू करायला देणार नव्हता. तो उठल्यावरती ना परत एकदा चालू करतो, बघूया त्याची एक्साइटमेंट कशी असते बघूया. हा बघा किती छान आहे आवाज, बघा त्याचा. त्याच्यामुळे माझा आवाज तुम्हाला येत नसणार बघा. एरोप्लेन घेऊन आले. तो कसा आहे, इथं बंद आहे आणि त्याला काही पण इथं जर टच झालं ना असं तर तो ओपन होतोय. बघा किती छान एरोप्लेन आहे आणि घट्ट आणि मजबूत पण आहे असं. हे बघा.
डोळा.
एरोप्लेन दाखव बिल्लू, इकडे दाखव एरोप्लेन तुझा कसा कसं जात आहे, असं जातंय. हे बघ असं करायचं त्याला, इथं टच केलास ना असं असं ओपन होतंय बघ ते. दाखव तू, टच करून दाखव. थांब हं. ला घे, हा घे, हा दाखव जरा. अरे बघितला ना बोट कशी छोटी आहे ती. आर्यन उठला ना त्याला पण ती बोट दाखवली, तो पण खूप खुश झाला ती बोट बघून. त्याला ना त्याने पण फर्स्ट टाइम बघितली ना ती बोट, त्याच्यामुळे आर्यन पण खूप खुश झाला. आणि मला त्याला बघून मी तर खुश असतेच. आणि परत कसं आम्हाला बघा कसं केवढ्या छोट्या छोट्या गोष्टीमधून खुश खुश व्हायला मिळते ना, त्याच्यामध्ये खुश व्हायचं. आणि मी तर सकाळ संध्याकाळ असं देवाकडे प्रार्थना करत असते की देवा गणपती बाप्पा आणि पांडुरंग आमच्या सगळ्यांच्या पाठीशी तर असतातच. त्यांना मी सांगते की आम्हाला सगळ्यांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव आणि आमचं सर्वांचं आरोग्य चांगलं दे, असं म्हणून मी त्यांच्याकडे दररोज प्रार्थना करत असते. आणि असंच तुम्ही पण माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल पूर्णपर्यंत शेवट तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि असंच तुम्ही मला साथ देत चला. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लास्ट एंडला आणि परत आलेले आहेत आमचे आर्यन दादा. काय आले परत? आर्यन दादा आले बघा. मी येण घ्यायला एक घेते ना तेव्हा तो कुठं पण नसतो ते येतोच तो धन्यवाद म्हणायला. येत नाहीस बाबा धन्यवाद म्हणायला? येत नाही? ये ना रे शुनू. अरे ते बॅकग्राऊंड चांगलं दिसत नाही ना म्हणून मी तो डोर करतो, तो ना काढून बाहेर येतो. चला तर जास्त ना वेळ नाही घेत तुमचा. तुम्ही एवढा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि साईडला जे बेल आयकन असते ना ते ना तुम्ही हे करायला विसरू नका, त्याला हिट करायला. कारण का सांगा, तुम्ही ते बेल आयकन दाबवल्यानंतर फर्स्ट माझी नोटिफिकेशन ना, मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेन ना तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येते, मग तुम्हाला पण बरं होतंय बघायला. चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.